हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जनार्दन स्वामी महाराज परमपूज्य शांतिगिरी भगवान
जय. की जय. की जय.
जयाचे नाव तीर्थ रावो, दर्शने प्रशस्तीसी ठावो, जयाचे निसंगे ब्रह्मभाव भ्रांतासीही. विपाये जरी आठवले चित्ता, तरी दे आपुली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता लाभो अथी. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवेकरिता घेतलेली हो ओवी श्री मदभगवद्गीतेतील 6व्या अध्यायामध्ये माऊली ज्ञानोबाराय महाराजांनी केलेली जी टीका आहे त्या टीकेतील ही ओवी खऱ्या अर्थाने आहे. या ओवीमध्ये ज्ञानोबाराय महाराजांनी श्रीगुरूचं महत्त्व काय आहे, आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालेले जे महात्म्य आहे त्या महात्म्यांचं नेमकं स्वरूप काय आहे याचा थोडासा काळामध्ये आपल्याला विचार करायचा आहे. तूर्त या ठिकाणी परिहार द्यायचा तो असा, श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज निष्काम कर्मयोगी भगवान ब्रह्मचैतन्य ध्याननिष्ठ संत श्रेष्ठ संत शिरोमणी भक्तवत्सल भक्तप्रेमी मोक्षदाता श्री जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने, त्याचप्रमाणे त्यांचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर भगवान शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच प्रेरणेने चालू असलेला हा सोहळा आणि या सोहळ्यामध्ये माझ्याकडं आलेली ही थोडीशी काळ सेवा आहे. या सेवेमध्ये जास्तीचा विचार न सांगता साधू महात्म्याचा लौकिक महात्म्य सांगण्यापेक्षा त्या महात्म्याचं अलौकिक महिमा काय असतो याच्या संबंधाने ज्ञानोबारायांनी थोडासा विचार सांगितलेला आहे. श्रीगुरु नेमके आपल्या जीवनामध्ये काय असतात, सद्गुरू नेमके कुणाला म्हणावं, त्या सद्गुरूचा विचार सांगत असताना ज्ञानोबाराय सांगतात, जे तीर्थाचे राजे असतात त्यांना सद्गुरू म्हटलं जातं. बघा, या जगामध्ये दोन तीर्थ आहे, एक भौम तीर्थ आहे आणि दुसरं चित तीर्थ आहे.
म्हणजे या पृथ्वी तलावरती भूमीमध्ये असणारी जेवढी म्हणून काही तीर्थ असतात त्याला भौमतीर्थ म्हणतात. आणि या भौमतीर्थाला सुद्धा पावन करणारे जे तीर्थ असतं त्याला चित्तीर्थ, त्यालाच खऱ्या अर्थाने महात्मा आणि त्यालाच सद्गुरू म्हटलं जातं. आपलं एवढं परमभाग्य आहे, आपल्या जीवनामध्ये आपल्या सत्कर्माचा परिपाक झाला आणि आपल्याला असे महात्मे प्राप्त झाले की जेणेकरून आपल्याला या अनुष्ठानातून, या भगवत परायणतेतून आपल्याला या भवसागरातून तरुण नेण्यासाठी एक सुंदर अशा प्रकारची नाव या ठिकाणी उभे झालेली मला दिसते आहे. मला सांगायचा मुद्दा असा आहे, सगळे भौमतीर्थ हे बघा या सामान्य माणसाची पाप घालवतील, पण या तीर्थांची सुद्धा पाप घालवण्याची ताकद कोणात असते तर ती सद्गुरूमध्ये असते. म्हणून बघा हे सद्गुरू तीर्थाला सुद्धा पावन करणारे असतात, म्हणून तीर्थे कुर्वंती तीर्थानी असं शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. तीर्थाला सुद्धा पावन करतात त्यांना सद्गुरू म्हणतात. बघा सद्गुरूची व्याख्या महात्म्याच्या मुखातून थोडीशी ऐकली होती म्हणून तुमच्या पुढे मी मांडून जातो. सद्गुरू सद्गुरू नेमकं कुणाला म्हणायचं? या ठिकाणी हे जे वातावरण दिसतंय त्या संबंधाने मला थोडंसं बोलावं वाटतंय. सद्गुरू श्रीगुरू म्हणजे काय? बघा एकदा राजा आणि बिरबल हे बगीच्यामध्ये फिरायला गेले. थोडंसं बारीक ऐका. राजा आणि बिरबल बगीच्यामध्ये फिरायला गेले. फिरायला जात असताना बगीच्यामध्ये पाणी देणारा तो माळेबाबा असतो. आणि त्या माळेबाबानं बघा त्या माळेबाबाला असं वाटलं की आपण या राजाची थोडीशी मस्करी, थोडीशी चेष्टा करावी म्हणून त्याने बघा दोन फुलं घेतली. एक फुल खोटं आहे आणि दुसरं फुल खरं आहे, पण दिसायला दोन्हीही सारखे आहे. मग त्या माळीबाबांनी बघा त्या राजाला विचारलं, म्हटले महाराज तुम्ही या बागामध्ये आलात, सांगा म्हटले यातलं खरं फुल कोणतं आहे? आता दोनही फुलं दिसायला सारखीच आहे, सादृश्य भाव त्यांच्यामध्ये सारखाच आहे, मग कोणतं खरं फुल आहे हे राजाला काही ओळखता आलं नाही. मग राजाने बिरबलाला सांगितलं, बाबा तू तरी सांग. त्यावेळी बिरबलाने सांगितलं, महाराज थोडंसं आपण फिरून येऊ. म्हणून थोडेसे बगीच्याला चक्कर मारायला गेले. आल्यानंतर बिरबलाने सांगितलं, महाराज तुम्हाला खरं फुल कोणतं आहे सांगू का? मग बिरबलाने खरं फुल ओळखलं बघा. मग बिरबलाने खरं फुल ओळखल्यानंतर माळ्यानं सांगितलं, बाबा हे तुम्हाला खरं फुल कसं कशामुळं ओळखलं? त्यावेळी बिरबलाने सांगितलं, ज्या मी इथं आलो, आल्यानंतर बघितलं त्या फुलावरती भरपूर मधमाशा जमा झालेल्या होत्या. म्हणजे ज्या फुलावरती मधमाशांची गर्दी असते, ज्या फुलावरती मध शोषण करता माशा गर्दी करतात ना, ते खरं फुल आहे. तसं मला सिद्धांत सांगायचा आहे, ज्या महात्म्याच्या ठिकाणी, ज्या सद्गुरूच्या ठिकाणी सतत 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 साधकांची गर्दी लगटलेली असते, जिथं साधक रमतो, जिथं साधकाला शांतता प्राप्त होते ना, त्याला खरे सद्गुरू म्हणतात. आणि बघा, असे सद्गुरू तुम्हा आम्हाला प्राप्त झालेले असताना आपलं एवढं परमभाग्य आहे, एवढं परमभाग्य आहे की त्यांच्या कृपेच्या छायेखाली आपल्याला एवढं नामचिंतन, एवढा नाम सप्ताह खऱ्या अर्थाने एवढं अनुष्ठान घडतंय, हे आपलं सर्वांचं परमभाग्य आहे. म्हणून आता मला थोडासाच वेळ दिला होता, म्हणून या ठिकाणी मी जे काही बोललो ते माझ्या सद्गुरूंच्या चरणी, या ठिकाणी पूज्य बाबांच्या चरणी समर्पित करतो. सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी अर्थशून्यवाणीला माझ्या पूर्णविराम देतो. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की, परमपूज्य शांतिगिरी भगवान की जय.